नमस्कार मंडळी, तर आज आपण पातळ पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. हा चिवडा मी 2 किलो पातळ पोहे घेतले होते आणि बाकी इतर सगळं सामान टाकून हा चिवडा 3.5 किलोपर्यंत तयार झालेला आहे. आणि सगळं सामान बघाल तर पुरेपूर भरभरून टाकलेलं आहे. यामध्ये काजू, लसूण, खोबरं असं एकदम छान व्यवस्थित सगळं सामान दिसत आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तर असा हा चिवडा आपण कसा बनवलेला आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण पोहे साफ करून घेऊया. जे मोदक उकडायची चाळण असते त्याच्याने आपण पोहे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातून बरीच अशी थोडीफार घाण निघते. बघा, पूर्ण पोहे चाळून झाल्यानंतर अशी पांढरट पावडर निघालेली आहे. त्याबरोबर एखादा प्लास्टिकचा तुकडासुद्धा मी यामध्ये मिळालेला आहे. म्हणजे आपल्याला पोहे व्यवस्थित साफ स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पोहे साफ करून झाल्यानंतर मी एका मोठ्या टोपामध्ये यांना काढून घेतलेलं आहे. चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे पाव किलो लसूण, 100 ग्रॅम काजू, पाव किलो खारीक. खारीक ऑप्शनल आहे, टाकू शकता किंवा नाही. आणि इथे मी घेतलेले आहे भाजकी चणाडाळ पाव किलो घ्यायचे आहे. त्यानंतर धने आपल्याला 50 ग्रॅम लागणार आहेत, शेंगदाणे अर्धा किलो लागणार आहेत आणि हे जे कढीपत्ता आहे मी धुवून स्वच्छ कोरडा करून घेतलेला आहे. खोबरं लांब काप केलेलं पाव किलो लागणार आहे. आता सगळे पदार्थ आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पहिला आपण काजू तळायचे आहेत, नंतर आपल्याला खारीक तळून घ्यायचे आहे. आणि खारीक तळते तोपर्यंत लसणाचं काय केलं मी दाखवते. लसूण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक लसणाच्या पाकळीवर आपल्याला एक हलकासा फटका मारून घ्यायचा आहे, म्हणजे तळताना लसूण तेलामध्ये उडत नाही. आता आपण खोबरं तळून घ्यायचं. खोबरंसुद्धा छान लालसर रंगावर तळायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जे लसूण कढीपत्ता आहे ना तो आपण सगळ्यात शेवटी तळायचा आहे, कारण की त्याचा एकदम स्ट्रॉंग स्मेल असतो, मग तो दुसऱ्या पदार्थांना लागतो. शेंगदाणे झाल्यानंतर मी तर भाजकी तर चणाडाळ तळून घेतलेली आहे आणि नंतर मग मी इथे लसूण तळून घेतला. लसूण झाल्यानंतर मी धणे तळून घेतले आणि आता इथं कढीपत्तासुद्धा तळून घेतलेला आहे. आता सगळे आपले पदार्थ तळून झालेले आहेत. आता पोहेसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि मीडियम गॅसवर मी 10-15 मिनटे यांना छान भाजून घेतलेलं आहे. छान पोहे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपले सगळे जिन्नस भाजून आणि तळून तयार आहेत. आपण आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे आणि इथे मी घेतलेलं आहेत 12 तिखट हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये मिरच्या आणि कोथिंबीर घालून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडाही मॉइश्चर राहता कामा नाही. आता बघा, हे छान मस्त कुरकुरीत तळून झालेले आहेत. तर ह्यामध्ये आपण आता हळद घालूया. तर पूर्ण 2 किलो पोह्यांसाठी मी इथे 3 चमचे हळद घातलेले आहे. इतकी हळद पुरेशी होते. आता हळदसुद्धा आपण थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेऊया.
आणि मग आपली आता ही फोडणी तयार आहे. आता जी तयार फोडणी आहे ती आपण भाजलेल्या पोह्यामध्ये घालायची आहे. आता आपण गॅस पुन्हा पोह्यांचा चालू करायचा आहे आणि एकदम स्लो गॅस चालू ठेवायचा आहे. फोडणी हलक्या हाताने अर्ध्यापर्यंत मिक्स करून झाली की मग जे आपण तळलेले पदार्थ होते ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालायचे, म्हणजे यांनासुद्धा फोडणी लागली जाईल. आता हे सुद्धा आपण हलक्या हलक्या हाताने मिक्स करायला सुरुवात करायची आहे. थोडे अर्ध्यापर्यंत मिक्स झाले की मग ह्यामध्ये आपण घालायचं आहे मीठ. तर मीठ इथे मी घातलेलं आहे 3 चमचे. 3 चमचे मीठ घातल्यानंतर मग आपल्याला आता ही मात्र व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. आपण घातलेलं मीठ आहे आणि जी फोडणी घातलेली आहे ती सर्व पोह्यांना व्यवस्थित लागली जावी यासाठी आपल्याला मस्त आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे जिन्नस आपले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत आणि फोडणीसुद्धा आपल्या पोह्यांना आणि प्रत्येक जिन्नस टाकलेल्या त्या सगळ्यांना छान मिक्स करून झालेली आहे. आता फक्त शेवटी आपल्याला यामध्ये घालायची साखर, तर मी एक छोटी वाटी साखर घातलेली आहे. आता मात्र मी गॅस बंद केलेला आहे आणि साखरसुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मग आपला आता हा पोह्यांचा चिवडा इथे तयार झालेला आहे. चिवडा आता आपल्याला छान डब्यामध्ये भरून घ्यायचा आहे पूर्णपणे थंड झाल्यावर. आणि माझे शंकरपाळ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि एक शेवटी एक रात्री मी एक आणखी काम करून घेतलं, ते म्हणजे मी इथं करंजीचं सारण तयार करून घेतलेलं आहे. मी याच्या सकाळी करंज्या बनवेन. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.